श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या असे अनेक नावांनी ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि योगायोगाने या आषाढ अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. त्यामुळे दर्श अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाणार आहे, कारण या दिवशी अनेक दुर्मिळ योग आहेत ते निर्माण होत आहेत. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती चोवीस जुलैला रात्री सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. आणि उदय तिथीनुसार ही आषाढी अमावस्या आपल्याला चोवीस जुलैला साजरी करायची आहे. ज्या आषाढी अमावस्येला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तेवढे स्वच्छ करून ते प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते या दिवशी आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते कारण दिव्यांमुळे घरात प्रकाश येतो आणि घरातील नकारात्मकता दूर होते. ही अमावस्या आपल्या पितरांना देखील समर्पित मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी पितरांच्या शांतीसाठी, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी दानधर्म करून घेणे अत्यंत शुभ मानले जाते. आषाढी अमावस्या ही आहे ती श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस येते आणि मग श्रावण महिना सुरू होतो आणि म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ दीप अमावस्या हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्याला या घरामध्ये दोन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. घरामधील नजरबाधा, पितृदोष तर वास्तुदोष नष्ट होऊन घरात चहूबाजूंनी पैसा येऊ लागेल, घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा दहीभात कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे आणि जर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर सायंकाळी पाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा नाही. आता आपल्याला आषाढी अमावस्येला दहीभाताचा उपाय हा का करायचा आहे? बघा, काही घरांमध्ये नकारात्मक शक्ती असते, वाईट नजर किंवा करणीबाधा जी आहे त्या घराला केलेली असते आणि यामुळे त्या घराचे अनेक अडचणींनी तोंड द्यावे लागते. एखाद्या घरात पितृदोष असतो किंवा मग जेव्हा असे दोष आपल्या घरात असतात तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, समस्या निर्माण होत असतात. त्या कुटुंबाची प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटत असते. कुटुंबातील मुलांची प्रगती होत नाही. घरामध्ये जे काही सदस्य असतात त्यांना कोणत्याही कामात यश मिळत नाही. घरात पैसा टिकत नाही, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या घरात सतत आजारपण आपल्याला जाणवतं. एक व्यक्ती आजारी पडला की दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जातो. किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी अनेक जळाऊ वृत्तीची लोकं राहतात, परंतु ते आपल्या बरोबर बघा गोड बोलतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईटच भावना असते. नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी सुद्धा ती प्रयत्न करत असतात आणि अशा लोकांची नजर जी आहे ती आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते आणि म्हणूनच यामुळे देखील आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. घरात वाद विवाद, क्लेश, भांडणं होत राहतात नेहमी. आणि आपल्या घराला जर बघा कोणी करणीबाधा केली तर त्या आपल्या घरातील अडचणी वाढवत असतात. आणि म्हणून तुम्ही आषाढी दीप अमावस्येला या ठिकाणी दहीभात जर ठेवला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूंनी पैसा येऊ लागेल, पैसे यायचे मार्ग मोकळे होतील आणि घरातील दारिद्र्य देखील नष्ट होईल.
आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, ते मीठ न टाकता अळणी शिजवायचं आहे. त्यानंतर बघा, भात आपल्याला उपाय करण्यासाठी शिजवायचा आहे. हा भात तुम्ही शिजवल्यानंतर घरामध्ये कोणी खायचा नाही, म्हणून भात थोडा शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर दोन प्लेट घ्यायचे आहेत आणि त्या दोन प्लेटमध्ये तुम्हाला तो शिजवलेला भात काढून घ्यायचा. यानंतर तुम्हाला या भातावरती एक एक चमचा दही टाकायचं. त्यानंतर एका प्लेटमधला दही भात तुम्ही हातात घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत तो दहीभात तो प्रत्येक भिंतीला टच करायचा आहे. तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा भात फिरवायचा आहे. यानंतर हा जो दहीभात आहे तो आपल्या घराच्या बाहेरच्या साईडला जी बाल्कनी असते किंवा मग मुख्य दरवाजाच्या बाहेर जिथे कुठे हा भात दही शिंपडायला जागा असेल तिथे तुम्ही अशा ठिकाणी हा भात टाकून द्यायचा आहे. बाहेर ठिकाणी टाकायला जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोपरे असतात त्या कोपऱ्यात थोडा थोडा दहीभात टाकायचा आहे. यानंतर बाकीचा दहीभात जो आहे तो तुम्हाला प्लेटमध्ये उरलेला दहीभात आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे पक्षी येतात, कुत्रे, मांजरं असतात तर किंवा एखादं मोठं झाड असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून कीटक मुंग्या ते खातील. या अमावस्येचं अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे दान. जेव्हा तुम्ही हा दहीभात एखाद्या प्राण्याला देता किंवा झाडाखाली टाकता आणि त्या मुंग्या ज्या ते कीटक जे आहेत ते खाऊन घेतात, त्यावेळेस आपल्या हातून दान होतं आणि आपल्याला दानाचं पुण्य हे खूप अधिक पटीनं प्राप्त होत असतं. आता दुसऱ्या वाटीमध्ये जो आपण दहीभात घेतलेला असतो त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, पाच अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्येच किंवा मग आपल्या घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि भात जो आहे तो आपल्यासमोर ठेवायचा आहे, ग्लास ठेवायचा आहे, पाच अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. जर तुमच्या पितरांची नावं माहीत नसेल तर मग ओम पितृदेवताय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडून पितरांना प्रार्थना करायची आहे की आमचं जर काही चुकलं असेल तर माफ करा, आम्ही नेहमी तुमची आठवण काढत राहू. तुमच्या आशीर्वादाने आम्हा आमचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, आम्हाला तुमची गरज आहे, असं म्हणत आपल्या पितरांना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हा दहीभात तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर संध्याकाळी पाच नंतर हा दहीभात तुम्ही उचलून घ्यायचा आणि बाहेर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पक्ष्यांना ठेवून द्यायचा खायला. आणि रात्री जर उपाय केला तर रात्रभर तसंच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला बाहेर नेऊन टाकायचा आहे. तर हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशी या दोन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. हा तुम्ही उपाय करून पहा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल नक्कीच जाणवेल. घराची प्रगती जिथे थांबलेली होती तिथे तिची प्रगती सुरू होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील, आजारपण दूर होतील किंवा ज्या काही अडचणी आहेत ते शंभर टक्के दूर होतील. हा उपाय तुम्ही करून पहा. त्याचबरोबर या आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिव्यांना या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, आपल्या पितरांची आठवण म्हणून एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तुमच्या घरापासून दूर जिथे कोणी येत जात नाही, तुमच्या घरापासून लांब अशा ठिकाणी तुम्हाला एक पितरांना दिवा लावायचा आहे. मातीची पणती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याजवळ सफेद फूल देखील अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं, कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात ना ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि रात्रीच्या वेळी मृत्यूलोकांमध्ये पृथ्वीवरून जात असतात आणि त्यांच्या वाटेतील जो अंधार आहे तो दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा असा दिवा आपण त्यांच्या वाटेतील अंधार दूर होण्यासाठी लावत असतो तेव्हाच आपल्या वाटेतील अंधारसुद्धा दूर होत असतो आणि म्हणून असा हा दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आषाढ दीप अमावस्येला नक्की लावा. तर अशा प्रकारे हे जे आपण केलेले उपाय आहेत किंवा जे दान जे आपण करणार आहोत या अमावस्येला, त्याला देखील खूप महत्त्व आहे. मी म्हणत नाही खूप मोठं असं दान करा, पण काहीही असं छोटं दान केलं तर त्याला खूप महत्त्व आहे आणि त्याचं पुण्यफल अधिक पटीने मिळ मिळत असतं. यामध्ये जर तुम्हाला तांदूळ, तूप असं काही जर दान करणं शक्य झालं किंवा तिळाचं दान करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा. आणि बघा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.